देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त सुरू केलेली आहे. या उपक्रमात देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी लेविट मार्केट, झेंडा चौक, मेन रोड, सिलेक्शन कॉर्नर, जुने बस स्थानक, वडनेर रोड, संडे मार्केट, संसारी नाका, लॅम्प रोड तसेच भगूर बस स्टँड, गायकवाड गल्ली, शिवाजी चौक, तेली गल्ली, मोठा गणपती, बलकवडे व्यायामशाळा, मिनारा मस्जिद, करंजकर गल्ली, समतावाडी, भगूर नाका नंबर दोन या परिसरात पायी गस्त राबवली जात आहे. तसेच या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकशे बारा ऑब्लिक एकशे सतरा अन्वये सार्वजनिक शांततेचा भंग करणारे, गैरवर्तणूक करणारे, समूहाद्वारे चिथावणी देऊन तसेच गैरकृत्य करणारे टवाळखोर अशा सतरा जणांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, पोलीस हवालदार अनिल पवार, गीते नागरे, बिडगर, महिला पोलीस शीतल जोंधळे, रोहिणी खकाळे, सुनैना कांडेकर आदींसह पोलीस हवालदार श्याम कोडगमे, बागुल पवार, पोलीस शिपाई सरकटे, जाधव आणि गुन्हे शोध पथकाचे सहभागी होते.
अ, माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या आदेशाने पूर्ण नाशिक शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळण्यासाठी तसेच टवाळखोर, चेन स्नॅचिंग यांना प्रतिबंध करण्यासाठी पायी पेट्रोलिंग अ, चालू करण्यात आलेली आहे. आणि गेले आठ दिवसापासून आपल्या देवळाली कॅम्प हद्दीमध्ये देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने पायी पेट्रोलिंग डेली अ, सायंकाळी सात ते नऊ या दरम्यान करण्यात येत आहे. त्या त्याच्यामध्ये जे टवाळखोर आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. तसेच जे चेन स्नॅचिंग होऊ नये त्याच्यासाठी पण आपण वेळी पेट्रोलिंग करून लोकांना अवेअर करतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक रोड.